नमस्कार नमस्कार सर्वांचं स्वागत आहे विद्यार्थ्यांनो आपल्या M P S C exams online academy या सिरीजमध्ये तुम्हा आपल्या चॅनलवरती तुम्हा सर्वांचं स्वागत करतोय मी दीपक शिंदे. बरोबर, चला सर्वांनी पटापट पटापट जॉईन व्हायचं विद्यार्थ्यांनो आणि अचूक माहिती वेध घेण्यासाठी बीएमसी पोलीस भरती किंवा तत्सम मुंबईची जीवाची मुंबई करायची असेल तर निश्चितच प्रथमतः एक्झाम्स आपली क्रॅक झाली पाहिजे आणि त्यासाठी प्रॉपर पद्धतीने तयारी करायची आहे आणि आपल्या चॅनलवरती लगेच जोडलं जायचं विद्यार्थ्यांनो. तर पहिला प्रश्न तुमच्या स्क्रीनवरती घेतो विद्यार्थ्यांनो, मुंबईच्या संदर्भात अगदी एक्झाम ओरिएंटेड परिपूर्ण चर्चा करतोय. जे जे विद्यार्थी आता विद्यार्थी जोडले जातील त्यांनी आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये दाखवायची आहे. परिपूर्ण, नाविन्यपूर्ण आणि योग्य माहिती फक्त आणि फक्त आपल्या M P S C exams online या अकॅडमीमध्ये आपलं भेटणार आहे. जे जे विद्यार्थी आता जोडले जात आहे त्यांनी पहिले प्रश्नाचं अचूक उत्तर घेण्याचा परिपूर्ण प्रयत्न करूया. पहिला प्रश्न येतो विद्यार्थ्यांना तुमच्या स्क्रीनवरती, मुंबई हे कोणत्या रेल्वे झोनचं मुख्यालय आहे? हेडक्वार्टर ज्याला म्हणतो आपण. एकूण देशभराचा विचार केला विद्यार्थ्यांनो, एकूण अठरा रेल्वे झोन आहे. किती एकूण आहे विद्यार्थ्यांनो? अठरा रेल्वे झोन आहे. त्यातील सर्वात महत्वाचे महाराष्ट्राशी रिलेटेड किंवा महाराष्ट्राशी कनेक्टेड असणारे कोणते विद्यार्थ्यांनो? तर एक नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, एक मध्य रेल्वे येतं आणि एक पश्चिम रेल्वे येतं, म्हणजेच उत्तर पर्याय क्रमांक दोन येतंय. आता पश्चिम रेल्वे आणि मध्य रेल्वे, आपण जर चर्चगेट बाजूला गेलो विद्यार्थ्यांनो, चर्चगेट आता मुंबई हे रेल्वे झोनचं मुख्यालय आहे, लक्षात आलं का? आणि पश्चिम याचा मध्य रेल्वे घेतलं तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल जे आहे ना विद्यार्थ्यांनो, बरं, छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, त्याचा जेव्हा आपण विचार करतो ते तर तुमचं कुठं मध्य रेल्वेशी संबंधित. आणि म्हणून याच्या संदर्भात एकदम प्रॉपर आणि जे जे वाजीनाथ, पूनम जेवढे काही विद्यार्थी आहेत त्यांनी आपली उपस्थिती कमेंट बॉक्समध्ये नक्की दाखवा. आणि सर्वात महत्वाचं, अचूकता वाढवायची असेल तर नाविन्यपूर्ण माहिती नक्की घेत चला, क्लिअर करत चला. पुढचा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती, मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी करण्यात झालेली होती किंवा कधी झालेली होती? सगळ्यात महत्वाचं विद्यार्थ्यांनो, चला बरं पटकन सर्वांचं स्वागत करतोय पूनम, त्यानंतर आपले अजून कोण विद्यार्थी आहे, वाजीनाथ, जे जे विद्यार्थी आता आहे त्यांनी पटकन चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे आणि अचूक उत्तर देण्याचा परिपूर्ण प्रयत्न करायचा आहे. चला बरं पटकन वाजीनाथ, बाकीचे विद्यार्थी, मुंबई विद्यापीठाची स्थापना कधी करण्यात आलेली? अठराशे सत्तावन्न, अठराशे अठ्ठावन्न, अठराशे एकोणसाठ. आणि नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, ग्रँट डफ आणि एल्फिस्टन या दोन व्यक्तींचा जर तुम्ही उल्लेख केला विद्यार्थ्यांनो तर तुम्हाला परिपूर्ण एक व्यवस्थित माहिती यांच्या लिहिलेले पुस्तकं तुम्हाला मुंबईचा इतिहास बऱ्यापैकी सांगतो किंवा त्यांच्या काळामध्ये लिहिले गेलेले पुस्तकं बऱ्यापैकी माहिती देतात. अठराशे सत्तावन्न हे तुमचं अचूक उत्तर विद्यार्थ्यांनो. निश्चितच तुम्ही परिपूर्ण तयारी करू शकतात. आणि एक आपण जसं मी म्हटलं जीवाची मुंबई करायची असेल किंवा एखादी गोष्ट जाणून घ्यायची असेल तर निश्चितच निगेटिव्ह थॉट प्रोसेस कडून पॉझिटिव्ह थॉट प्रोसेसमध्ये जायचं असेल तर चालू घडामोडी या अटेम्प्ट कराव्या लागतात विद्यार्थ्यांनो. एकूण सप्टेंबरच्या एकूण वीस टेस्ट विद्यार्थ्यांनो आपण आपल्या विदर्भ अकॅडमी मनीष किराडे सरांची Vidarbha academy a great place to learn हे आपण ओपन केलेलं आहे आणि बरंचसं फ्रीमध्ये मटेरियल, जवळपास सर्व मटेरियल तुम्हाला फ्रीमध्ये उपलब्ध आहे. तर काय करायचं विद्यार्थ्यांनो, काय करायचंय, ॲप डाउनलोड करायचंय, ॲप प्ले स्टोअर वरती टाकायचंय विदर्भ अकॅडमी. तुम्हाला चॅनलची लिंक पण तुम्हाला भेटते विद्यार्थ्यांनो, चॅनलची लिंक डिस्क्रिप्शन मध्ये पण देण्यात आलेली आहे. आलं का लक्षात? तर वीस टेस्ट हे बघा विदर्भ अकॅडमी हा जो लोगो आहे ना विद्यार्थ्यांनो यावरती, आणि जर तुम्हाला जर भेटत नसेल तर मला मेसेज करा, तुम्हाला नंबर पण देतो, त्यावरती तुम्ही लिंक मागू शकतात ॲपची. ठीक आहे, चला पुढचा प्रश्न येतो विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती. फोर्स वन या महाराष्ट्र राज्याच्या दहशतवादी विशेष कृती दलाचं मुख्यालय कुठे आहे? प्रणाली तुमचंही स्वागत. बरं प्रणाली, रुपेश, तुम्ही कोणकोणत्या जिल्ह्यातून आहे तेवढा पटकन एकदा उल्लेख कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चला पटकन, जे जे विद्यार्थी आता लेक्चर आता उपस्थित आहे त्यांनी पटापट पटापट उत्तर द्यायचं विद्यार्थ्यांनो. गुड इव्हिनिंग, सगळ्यांचं स्वागत आहे. प्रणाली, रुपेश, चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर या याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो पर्याय क्रमांक तीन. ओके, ज्या विद्यार्थ्यांना अजूनही कमेंट टाकता येत नसेल तर त्यांनी पहिले सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं तर म्हणजे मोड येतं आपल्याला अनवॉन्टेड. काही विद्यार्थी खूप निगेटिव्ह कमेंट टाकत असतात, बरोबर. सबस्क्राईब केलेलं असेल, येस, तुमचंही स्वागत. जय शिवराय, S D M. Subscribe केलं म्हणजे काय विद्यार्थ्यांनो, आपल्याला प्रॉपर क्वालिटी विद्यार्थ्यांपर्यंत योग्य माहिती घेऊन जावी लागते. येस, नागपूर, प्रणाली नागपूर, ओके, आपलं जय विदर्भ. ठीक आहे, फोर्स वन या महाराष्ट्र राज्याच्या दहशतवादी विरोधी एटीएसचं मुख्यालय मुंबईमध्ये येतं विद्यार्थ्यांनो. खूप चांगल्या प्रकारची माहिती आपण टॅकल करत आहोत, समजून घेत आहोत. येस वाजिनाथ, तुम्ही बीड जिल्ह्यातून आहे, ओके. तुमच्याकडे एक महत्वाचं काय आहे, तुमच्याकडे काय महत्वाचं एक ज्योतिर्लिंग आहे. महाराष्ट्रामध्ये किती ज्योतिर्लिंग आहे? एकूण बारा ज्योतिर्लिंगांपैकी कोणतं ज्योतिर्लिंग आहे ते महाराष्ट्राची पावित्र्यता वाढवतं, महाराष्ट्राच्या पर्यटनामध्ये एक मानाचा शिरपेच देतं. तर संजय गांधी राष्ट्रीय उद्यान कोणत्या नदीच्या किना किनारी विद्यार्थ्यांनो किंवा काठी वसलेलं आहे? तर नीट लक्षात घ्या, दहिसर नदी.
मी आहे नाशिकमधून, पण सध्या पुण्यात स्थिरावलेलो आहे. मी आहे तसा नाशिकमधून, पण पुण्यामध्ये माझं स्थिरावलेलं आहे, कारण की पुणे हे ज्ञानाचं माहेरघर आहे. त्याच्यामुळे ज्ञानाच्या माहेरघरामध्येच आपल्याला काय करावं लागतं विद्यार्थ्यांनो, आपलं बस्तान मांडावं लागतं. बरं, आता सगळ्यात महत्वाचं, मुंबईला जोडणारे घाट कोणते विद्यार्थ्यांनो? मुंबई शहराला जोडणारे घाट. आता मी जर तुम्हाला म्हटलं नाशिक, नाशिकवरून जर मला मुंबईला जायचं असेल तर कोणता घाट मला क्रॉस करावा लागतं, आणि पुण्यावरून जर मला मुंबईला जायचं असेल विद्यार्थ्यांनो तर कोणता घाट क्रॉस करावा लागतं, हे पण महत्वाचं आहे, बरोबर आहे ना विद्यार्थ्यांनो? जर मला नाशिकवरून मुंबईला जायचं असेल तर कोणता घाट क्रॉस करावा लागेल, आणि मला पुण्यावरून आणि मला पुण्यावरून जर मला मुंबईला जायचं असेल विद्यार्थ्यांनो तर मला कोणता घाट क्रॉस करावा लागेल, तर नोट डाऊन करायचं विद्यार्थ्यांनो, याला आपण म्हणतो थळघाट. कोणता घाट म्हणतो विद्यार्थ्यांनो? थळघाट, ज्यालाच आपण कसारा घाट पण म्हणत असतो, बरोबर. आणि इकडचा जो घाट आहे विद्यार्थ्यांनो, मुंबईवरून जर आपण पुण्याला जात असतो तो असतो बोरघाट. तर हा बोरघाट जो आहे ना विद्यार्थ्यांनो, रस्त्यासाठी आणि रेल्वेच्या याच्यासाठी खूप सुटेबल आहे. तर जेव्हा तुम्ही बीएमसी किंवा सरळ सेवेच्या ज्या काही परीक्षा तयारी करत असतात त्यावेळेस हा भाग तुम्हाला महत्वाचा असतो आणि तो परिपूर्ण पद्धतीने तयार करायचा असतो. आणि तुम्हाला हे पण सांगतो, आपण सातशे वीस महाराष्ट्राला एकूण किती सातशे वीस किलोमीटरचा समुद्र किनारा लाभलेला आहे, बरोबर. अगदी तुमच्या पालघरपासून, नीट लक्षात घ्या विद्यार्थ्यांनो, तुमच्या पालघरपासून सिंधुदुर्ग पर्यंतचा जो तुमचा काही भाग आहे विद्यार्थ्यांनो तो तुम्हाला परिपूर्ण पद्धतीने तयार करावा लागेल. आणि सातशे वीस किलोमीटरचा जो काही भाग आहे विद्यार्थ्यांनो त्याचं स्प्लिटिंग प्रॉपर पद्धतीने तुम्हाला करावा लागेल, त्याचा उतरता क्रम तुम्हाला प्रॉपर पद्धतीने करावा लागेल. आलं लक्षात? बरं, आता जे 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 विद्यार्थी ऑनलाईन स्वरूपामध्ये आहे त्यांनी परिपूर्ण पद्धतीने चॅनलला सबस्क्राईब करा. आलं लक्षात? अजूनही कमेंट टाकता येत नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मुंबईची परिपूर्ण माहिती मी तुमच्या समोर घेणार आहे. कोणताही घाट असू द्या, नाशिक मुंबई म्हटलं तर थळघाट, कराड चिपळूण म्हटलं तर कुंभारली घाट, कोल्हापूर पणजी म्हटलं तर फोंडा घाट, पुणे बारामती म्हटलं तर दिवा घाट, कोल्हापूर राजापूर म्हटलं तर अनुस्करा घाट, वाई महाबळेश्वर म्हटलं तर पसरणी घाट. प्रणाली येत आहे, तुमच्या कमेंट येत आहे, सर्व कमेंट दिसताय. लवकरात लवकर लाईक करा, शेअर करा. तर याचं उत्तर येतं मुंबई उपनगर. तर आपल्याला जेवढ्या काही खाड्या आहे, नीट लक्षात घ्या, ज्या काही खाड्या असतील, तुमच्या न-, नद्यांवरती असणारी जलप्रणाली असेल किंवा तुमच्या काही महत्वाचे बेट असतील, हे परिपूर्ण पद्धतीने सगळ्यांनी लर्न करायचं आहे उत्तरेकडून दक्षिणेकडे. वाजीनाथ प्रणाली, यस गजानन भाऊ तुमचंही स्वागत. जुने विद्यार्थी आहात तुम्ही आमचे, तुमचे ऋणानुबंध असेच राहू द्या आणि ज्ञानामध्ये भर पाडा. सगळ्यात महत्वाची ऐतिहासिक पार्श्वभूमी ज्या लायब्ररीला भेटलेली आहे, येस येस, चला चला फ्युचर कॉप्स तुमचंही स्वागत. मुंबईतील सर्वात जुने वाचनालय म्हणून कोणता ऐतिहासिक भाग आहे? एशियाटिक सोसायटी, रासून वाचनालय, मुंबई मराठी ग्रंथ संग्रहालय, पेटीट वाचनालय. चला बरं पटकन, प्रत्येकाने जोडलं जायचं आहे आणि अचूक उत्तर द्यायचे आहेत.
येस, ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर त्यांनी सबस्क्राईब करायचं आहे हा विद्यार्थ्यांनो. आपलं स्वतःचं मनीष किराडे सरांचं विदर्भ अकॅडमीचं एक परिपूर्ण आपण ॲप लॉन्च केलेलं आहे, तर त्या ॲप्लिकेशनवरती तुम्हाला करंट अफेअरच्या सर्व टेस्ट फ्री आहे, त्या ते तुम्हाला नक्की अटेम्प्ट करू शकतात. वीस टेस्ट आपण डिझाईन केलेल्या आहेत, त्या नक्की तुम्ही घ्या. ओके, तर याचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो Asiatic Society, Royal Asiatic Society. बरेचसे समाजसुधारक या मूवी या लायब्ररीत अभ्यास करायचे. पुढे चला, पुढचा प्रश्न विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती, अचूक उत्तराचा वेध घ्या. मध्य रेल्वेचं विभागाचं मुख्यालय कुठे आहे? चर्चगेट, सीएसटी म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल, सिकंदराबाद आणि हावडा. मध्य रेल्वे म्हटलेलं आहे. येऊन जाऊन आपली सर्व माहिती कुठे येते विद्यार्थ्यांनो? अगदी बरोबर प्रणाली, परफेक्ट परफेक्ट. बरेच जण परफेक्ट उत्तर देत आहे आणि छानपैकी माहिती देत आहे. आलं लक्षात? तर याचं उत्तर येत आहे तुमचं येस येस येस. तर याचं उत्तर येत आहे विद्यार्थ्यांनो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनल. सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये शिवाजी महाराजांचा आणि बाबासाहेब आंबेडकरांचा एकदा नारा द्यायचा आहे, कारण की हे दोन असे म्हणजे एक बघा, एक छत्रपती शिवाजी महाराज असतील एक काळामध्ये, बरोबर, छत्रपती शिवराय असतील, बरोबर, त्यानंतरचा नंतर त्यांची समाधी शोधणारे आपले क्रांती सूर्य ज्योतिबा ज्योतिबा फुले, आणि त्यानंतर आपण जर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या तिघांची आपण जी ही भाग बघितली विद्यार्थ्यांनो, डॉक्टर बी आर आंबेडकर यांचा जेव्हा उल्लेख करतो विद्यार्थ्यांनो, ही महाराष्ट्राची अस्मिता आहे, बरोबर आहे का नाही? एक एक कार्यकाळामध्ये एक एक गोष्टी उभ्या केलेल्या आहे विद्यार्थ्यांनो त्या काळामध्ये. एकच मिनिट विद्यार्थ्यांनो, चला पुढचा प्रश्न, एकच मिनिट. सात बेट तुम्हाला दिसताय का विद्यार्थ्यांनो तुमच्या समोर? नीट बघा, सात बेट तुमच्या समोर दिसताय का प्रॉपर? सगळ्यांनी कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचे. सात बेटांचे कमेंट बॉक्समध्ये नाव द्यायचे. आरटी कोड माहिती आहे का? चला पटकन सगळ्यांनी पटापट पटापट <coughs> उत्तर टाकायचे विद्यार्थ्यांनो. सात बेटांचे नाव दिसताय का सगळ्यांना? सात बेटांचे नाव दिसताय का? आणि सात बेट जोडण्याचं क्रेडिट कोणाला जातं विद्यार्थ्यांनो ते पण माहिती असायला पाहिजे. सात बेट जोडण्याचं क्रेडिट कोणाला जातं तर गेरॉल्ड अँजियर. नीट लक्षात ठेवा, गेरॉल्ड अँजियर. तुम्हाला जर कमेंट उशिरा येत आहे का? असं काही नाही ना?
लेक्चरची लिंक, डिस्क्रिप्शन सर्व माहिती पाहिजे बरं का विद्यार्थ्यांनो तुम्हाला. चला पुढे, उषा मेहता यांनी भूमिगत राहून आकाशवाणी केंद्र, अगदी बरोबर, येस. उषा मेहता यांनी भूमिगत राहून कोणत्या ठिकाणी आकाशवाणी केंद्र सुरू केलेलं होतं? ऐतिहासिक वारसा, ऐतिहासिक गोष्टी प्रत्येकाला माहीत असायला पाहिजे. उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये पाहिजेच. तर तुमचं उत्तर येतं मुंबई, बरोबर. भूमिगत चळवळीच्या माहिती प्रत्येकाला माहीत असायला पाहिजे. आणि सर्वात स्वस्त आणि जलद स्वस्त पर्याय म्हणजे रेल्वे. अवजड वस्तूंच्या वाहतुकीसाठी रेल्वे उत्तम पर्याय आहे. तर मला सांगा, भारतातील पहिली रेल्वे जी आहे विद्यार्थ्यांनो, स्व-, अं, भारतातील पहिली रेल्वे कोणत्या तारखेला धावलेली होती? भारतातील पहिली रेल्वे कोणत्या तारखेला आणि कुठून कुठपर्यंत आणि इंजिन किती होते ते मला सांगायचंय. इंजिन किती होते आणि नावं सांगता येतील का ते पण मला सांगायचंय. कमेंट बॉक्स जरा जिवंत करा. कमेंट बॉक्स तुमचा हक्काचं व्यासपीठ आहे. कमेंट बॉक्समध्ये तुमची सर्वांची उपस्थिती दिसली पाहिजे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल विद्यार्थ्यांनो, सबस्क्राईब करा, लाईक करा. आणि कोणाला अजूनही पण जर लिंक भेटत नसेल तर लिंक मागण्यासाठी आपल्या ॲपची शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न. माझं नाव आहे दीपक शिंदे. माझा शिकवण्याचा अनुभव आहे सात वर्ष. तुम्हाला कोणत्याही अभ्यासाबद्दल B M C, R R B, N T P C, police भरती, कोणत्याही अभ्यासाबद्दल तुम्हाला डाऊट येत असेल, नियोजन कसं करायचं, तर हे सर्व तुम्ही मला या नंबरवरती तुम्ही विचारू शकतात. फक्त कॉल करण्याआधी व्हॉट्सअप मेसेज टाकत चला. ओके, हे प्लॅटफॉर्म तुमचं आहे, हक्काचं व्यासपीठ आहे तुमचं. आलं लक्षात? तर सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न, अगदी बरोबर. सोळा एप्रिल अठराशे त्रेपन्न, अगदी बरोबर. इंजिन किती होते? तीन इंजिन होते. तीन इंजिनचे नावं एमपीएससी मध्ये पण विचारले जातात. साहिब, सिंध, सुलतान, अगदी बरोबर गजानन भाऊ. साहिब, सिंध, सुलतान, खूप भारी, खूप भारी, बरोबर, परफेक्ट. आलं लक्षात? आणि देशातील पहिली विद्युत रेल्वे, हा प्रश्न सरळ सेवेला येऊन गेलेला आहे. देशातील पहिली विद्युत रेल्वे जर म्हटलं विद्यार्थ्यांनो, विचारलं गेलेलं आहे R R B N T P C मध्ये, तर त्याची तारीख नोट डाऊन करून घ्या विद्यार्थ्यांनो, तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस, तीन फेब्रुवारी एकोणीसशे पंचवीस. बरं, ती कुठून कुठपर्यंत होती? तर ती व्हिक्टोरिया टर्मिनस म्हणजे आत्ताचं छत्रपती शिवाजी टर्मिनल, तर ते कुठपर्यंत विद्यार्थ्यांनो? कुर्ल्यापर्यंत. E M U, E M U electrical मोटिकल motivative unit किंवा व्हेकल असंही म्हटलं जातं, ई एम यू. आलं काय, आलं लक्षात?
पहिली एसी रेल्वे. बरं, R R B N T P C मध्ये बरेचसे प्रश्न विचारले जातात. ब्रॉडगेज रेल्वे किती आहे किंवा काय आहे, बरोबर. मुंबई दिल्ली याच्यासाठी कोणती रेल्वे जाते, मुंबई पश्चिम रेल्वे, मध्यम रेल्वे, बरोबर. मध्य रेल्वेचं हेडक्वार्टर कुठे आहे, पश्चिम रेल्वेचं कुठे आहे, आणि वेगवेगळ्या ज्या एक्सप्रेस आहे, आलं लक्षात, वेगवेगळ्या ज्या एक्सप्रेस आहे ते आपण लेक्चरच्या शेवटी बघूयाच, आलं लक्षात. तर मला सांगा, नॅशनल स्टॉक एक्सचेंज हे तुम्हाला माहिती असेल, कोणी पण सांगेल. माधवी पुरी बुच यांच्यावरती आरोप झाले होते, बरोबर आहे का नाही विद्यार्थ्यांनो? माधवी पुरी बुच पहिल्या महिला अध्यक्ष कशाच्या? नॅशनल स्टॉक एक्सचेंजच्या. याचं याला म्हटलं जातं निफ्टी. काय म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो? याला म्हटलं जातं निफ्टी. आणि याला काय म्हटलं जातं विद्यार्थ्यांनो? याला बी याला म्हणतात सेन्सेक्स. आलं लक्षात? सेन्सेक्स, सेन्सिटिव्हिटी इंडेक्स, क्लिअर आहे. मग मला सांगा, महाराष्ट्र एक्सप्रेस जी काही धावते विद्यार्थ्यांनो, महाराष्ट्र एक्सप्रेस कोणत्या दोन ठिकाणांना जोडते? पटकन कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचंय, बरोबर. हरिप्रिया एक्सप्रेस ही कोणत्या दोन जंक्शनला जोडते? हरिप्रिया एक्सप्रेस कोणत्या दोन जंक्शनला जोडते? त्यानंतर डेक्कन एक्सप्रेस कोणत्या दोन ठिकाणांना जोडते? चला पटकन उत्तर सगळ्यांचे कमेंट बॉक्समध्ये येऊ द्या. कोल्हापूर ते गोंदिया लगेच नोट डाऊन करायचंय. प्रत्येक लेक्चरमध्ये आपण एक एक छानशी माहिती बघतोय, व्यवस्थितपणे समजून घेतोय. हरिप्रिया एक्सप्रेस कोल्हापूर ते तिरुपती, साऊथ इंडियाला जोडण्याचं काम करते. कोल्हापूर ते तिरुपती प्रत्येकाला माहीत असायला पाहिजे. कन्फ्युजन पोलीस भरतीला कन्फर्म येणारा प्रश्न. आणि जर डेक्कन एक्सप्रेस म्हटलं तर आपलं पुणे मुंबई, बरोबर आहे का नाही? स्वप्नील जोशी आणि हिचा मूवी बघितला असेल ना तुम्ही? कोण कोणी कोण कोणा कोणाचा आवडता चित्रपट, एकदा मराठी चित्रपट, हिंदी चित्रपटाचा उल्लेख नाही करायचा. कोणा कोणाचा आवडता मराठी चित्रपट कमेंट बॉक्समध्ये सांगायचा आहे. माझा पुढचा प्रश्न रेडी आहे आणि त्या इमोशन्स मध्ये राहायचंय आपल्याला. अभ्यासात सुद्धा असंच वेळ होऊन अभ्यास करायचा आहे विद्यार्थ्यांनो. या वर्षी बीएमसी पोलीस भरती, आर आर बी एनटीपीसी संधीत संधी आहे. कंबाईनची ऍड उशिरा पडते. प्री ओरिएंटेड आणि एक्झाम ओरिएंटेड अभ्यास करायला सुरुवात करायची आहे. चला पुढचा प्रश्न विद्यार्थ्यांनो तुमच्या स्क्रीनवरती छानपैकी योग्य माहिती घेऊया. तुमचा आवडता मराठी चित्रपटाचं नाव कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. सोपा प्रश्न तुमच्या कमेंट बॉक्समध्ये आलेला आहे. चला बोलतं व्हा, कमेंट बॉक्स तुमच्या हक्काचं व्यासपीठ आहे. सगळ्यांनी कमेंट परिपूर्ण पद्धतीने टाकायचे आहे. चला पटापट पटापट जोडले जा, अचूक वेध घ्या, उत्तर द्या. एकालाही मराठी चित्रपट आवडत नाही I think. माझा आवडता चित्रपट तर आहे, माझा आवडता चित्रपट आहे बरं दे धक्का.
बरोबर सांगूया. धनंजय माने कुठे राहतात? कोणता मूवी येतो? पर्याय क्रमांक दोन. धनंजय माने इथेच राहतात का? सगळ्यांच्या आवडतीचा असेल तो. चला, तुमच्याही आवडतीचा असेल. चला, मुंबई शहरामध्ये कोणत्या कंपनीचे कोणत्या कंपनीचे मुख्यालय नाही? L I C, B P C L, H P C L. अशी ही बनवा बनवी. अगदी बरोबर, मस्त. आणि एक्झाम मध्ये पण आपल्याला अशीच बनवा बनवी नाही करायची बरं का. एक्झाम मध्ये आपल्याला रिअल राहायचंय, रिअलिस्टिक राहायचंय, बरोबर. एक्झाम मध्ये प्रिपरेशन बनवा बनवीचं करायचं नाही, प्रॉपर एक्झाम ओरिएंटेड प्रॉपर करायचं आहे, बरोबर. तर ओ एन जी सीचं हे दिल्ली साईडला आहे विद्यार्थ्यांनो. बाकी एल आय सी येतं, बी पी सी एल येतं आणि एच पी सी एल येतं. नवरत्न कंपन्या कोणत्या, व्यवस्थित सगळं आपल्याला माहिती काढायची आहे. बरं, आता तुम्हाला चालू घडामोडीचं लेक्चर पण आपण चालू करणारच आहे विद्यार्थ्यांनो, आलं का लक्षात? चालू घडामोडीचे लेक्चर तुम्हाला लवकरात लवकर आपण पॅनलवरती मोठ्या चालू करणार. मॅरेथॉन क्लास घेऊया का आपण? मला सांगा, मॅरेथॉन क्लास घ्यायचं का? आणि सगळ्यांना जोडलं पहिले ॲप ॲपवरती तुम्हाला टेस्ट उपलब्ध करून दिलेलं आहे. टेस्टची लिंक तुम्हाला, ॲपची लिंक तुम्हाला टाकतो मी. ॲप ॲप कसं डाउनलोड करायची याची प्रोसिजर पण माहिती असायला पाहिजे. सप्टेंबरच्या वीस टेस्ट तुम्हाला देण्यात आलेल्या आहे. आपल्या कोणत्या ॲप ॲपवरती विद्यार्थ्यांनो? विदर्भ अकॅडमी नावाचं ॲप आहे आपलं, मनीष किराडे सरांचं आहे. याची लिंक लागली तर मला मेसेज करा, शहाऐंशी एकोणसत्तर बारा पासष्ट सत्तावन्न. तुमचं नाव, तुमचा जिल्हा मला कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. चालू घडामोडी सर्व काही तुम्हाला उपलब्ध होत आहे. आपला दुसराही चॅनल तुमच्यासाठी सेवेत उपलब्ध करून दिलेला आहे, डेडिकेटेड तुमच्यासाठी आहे. आपण मॅरेथॉन क्लास पण घेऊया. बरं, ॲप कसं डाउनलोड करायचं? प्ले स्टोअरवर जायचं मित्रांनो, प्ले स्टोअरवर टाकायचं इंग्लिशमध्ये विदर्भ अकॅडमी. विदर्भ जर टाकलं, विदर्भ अकॅडमी जर टाकलं तर तुम्हाला काय भेटेल विद्यार्थ्यांनो? प्रॉपर असा एक लोगो भेटेल. आणि लोगो लोगो जर सापडत नसेल तर मला सांगा, तर तुम्हाला ॲपवरती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात येईल. हे बघा, लिंक भेटली का? बघा, आता तुम्हाला लिंक भेटते कशामध्ये?
कळालं का मी काय म्हणतोय ते नीट लक्षात घ्या. हे हे सर्व तुम्हाला टेस्ट इथं उपलब्ध आहे. ऍप्लिकेशनची लिंक तुम्हाला याच्यात आहे, तुम्ही तिथून डाउनलोड करू शकता. तर तुमच्या रिक्वायरमेंट सर्व काही गोष्टी उपलब्ध करा. यूट्यूब वरती आणखीन जर तुम्हाला पाहिजे असेल तर मी तुम्हाला प्रश्न आणखीन वाढवेल. वाढवायचे का प्रश्न? भरपूर सारी लोकसंख्येची भरपूर सारी माहिती आहे. मग तुम्ही एक छोटंसं काम करायचंय, मला ऍप्लिकेशन डाउनलोड केल्याचा एक स्क्रीनशॉट मला पाठवायचा आहे तुम्ही. आज आपण बाराच प्रश्न घेतलेले ना, बरोबर? आपण उद्या प्रश्न वाढवूया, वीस प्रश्न करूया उद्याच्या लेक्चरला. आणि उद्याचं उद्याचं लेक्चर तुम्हाला विशेष भेटणार आहे. उद्या संध्याकाळी उद्या संध्याकाळी किती वाजता? साडेसातलाच भेटूया. विशेष मुंबईची पूर्ण माहिती चाळीस मिनिटाच्या पॅनलवरती आपण घेणार आहे, चाळीस मिनिटाच्या लेक्चरमध्ये. ठीक आहे? येस प्रणाली, डेडिकेटेड जास्तीत जास्त प्रश्न घेऊया उद्या. बरं घ्या, आता थांबायचं नाही प्रणाली, तुझ्यासाठी हे प्रश्न आहे. चल प्रणाली, तुझ्या शब्दाला मान, लेक्चर लगेच नाही संपवायचं आपल्याला. घेऊया तुझ्यासाठी दोन ते सगळ्यांसाठीच. येस येस येस, डेडिकेटली आपण भरपूर सारे प्रश्न आहे घेऊया. कोकण रेल्वे कोण कोण आहे, काय काय आहे, चला पटकन. तर तुमचं या प्रश्नाचं उत्तर येतं विद्यार्थ्यांनो एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. आता कोकण रेल्वेची जी काही महत्वाची माहिती आहे विद्यार्थ्यांनो, ई श्रीधरन यांनी विशेष माहिती घेतलेली आहे. एकूण किती किलोमीटरचा आहे ते पण तुम्हाला माहित असायला पाहिजे. एकूण किती बोगदे आहे किंवा सर्वात मोठा बोगदा कोणता किंवा महाराष्ट्रात किती रेल्वे तुमचे स्थानक आहे ते पण तुम्हाला महत्वाचं माहित असायला पाहिजे. हाफकिन इन्स्टिट्यूट ही संस्था कुठे आहे विद्यार्थ्यांनो? हाफकिन इन्स्टिट्यूट ही संस्था कोणत्या ठिकाणी आहे? पुणे, मुंबई, संभाजीनगर, नागपूर. बऱ्याच वेळा आपण बरीचशी माहिती जी आहे विद्यार्थ्यांनो, संस्था, बऱ्याचशा गोष्टी माहिती शिकायचं राहून जातं आपल्याला बरं का. तर तुमचं मुंबईमध्ये येतं. आता मुंबईचं जर वर्गीकरण केलं ना विद्यार्थ्यांनो, मी तुम्हाला होमवर्क मी पण देतोय आणि छोटासा अभ्यास पण द्यायला लावतोय. महत्वाच्या संशोधन संस्था, महत्वाच्या संशोधन संस्था कोणकोणत्या येतात रे मुंबईमध्ये? मी ओरली सांगतो, तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये उत्तर द्यायचं आहे नंतर, मी ओरली सांगतो. बॉम्बे टेक्स्टाईल रिसर्च असोसिएशन ते कुठे आहे? मुंबईत आहे. त्यानंतर तुमचं इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ जर जिओ मॅग्नेटिझम ते सुद्धा मुंबईमध्ये आहे तुमचं. आलं लक्षात? त्यानंतर केंद्रीय संरक्षण मंत्रालयाच्या संस्था पुण्यात येतात. मुंबईमध्ये I N S Ashwini, regional cancer centre, Tata memorial hospital, All India Institute of Physical Medicine and Rehabilitation हे सर्व मुंबईत येतं. आणि सगळ्यात महत्वाचं बार्क, बार्क आणि बार्क आणि तुमचं सगळ्यात महत्वाचं T I T I F R हे नोट डाऊन करून घेत चला. भा भाभा अणुसंशोधन केंद्र आणि Tata Institute of Fundamental Research हे एक्झाम मध्ये सरळ सेवेला आलेलं आहे, सरळ सेवेला आलेलं आहे. आलं लक्षात? हे ऍप्लिकेशन वरती तुम्हाला भरपूर सारे अपडेट आहे. आपले व्हॉट्सअप ग्रुप व्हॉट्सअप ग्रुप लागत असेल तर तुम्ही मला मेसेज करा, ऍप्लिकेशनची लिंक लागत असेल तर मला मेसेज करा, आणि तुम्हाला परिपूर्ण बुक लिस्ट पाहिजे असेल तरी मला मेसेज करा. प्रॉपर तयारी करा, व्यवस्थितपणे प्रिपरेशन करा. चला पुढचा प्रश्न. अठराशे एकोणसत्तर मध्ये मुंबईत स्थापन झालेल्या ईस्ट इंडिया असोसिएशनच्या शाखेचे अध्यक्ष कोण होते? अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करायचं आहे. चला, तुमच्यासाठी मेहनत घेतोय का नाही मला सांगा, तुमच्यासाठी मेहनत घेतोय का नाही? तुम्ही फक्त एकच पाठबळ, अनटू the last moment पर्यंत स्टुडंटला आम्हाला पोहोचण्यासाठी सहकार्य करा. जास्तीत पन्नास विद्यार्थ्यांचं आपलं स्वप्न आहे. आपण पुढच्या दहा दिवसामध्ये एवढं शेअरिंग झालं पाहिजे तुमच्याकडून. Sharing is a caring. आज आपण सोळा विद्यार्थी शिकतोय, सोळाचे छत्तीस झाले पाहिजे आणि छत्तीसचे पन्नास झाले पाहिजे. आपलं टार्गेट जास्तीत जास्त डेसिमिनेशन म्हणतात. इन्फॉर्मेशनला तुम्ही घेऊन जाऊ शकतात. भाऊदाजी लाड, बऱ्याच जणांचं चुकतंय. आणि सोपा प्रश्न आहे बघा, हा सोपा आहे का नाही हा प्रश्न? एकही तालुका नाहीये. मुंबई अधिनियम जो काही कायदा आहे तो मुंबई आणि मुंबई शहरला लागू नाहीये. बरं, प्रश्न आवडले प्रत्येकाला? प्रत्येकाला प्रश्न आवडले का? आज तर मी एक्स्ट्रा चार ते पाच प्रश्न घेतलेले आहे. बरं, लेक्चरची लिंक कितीपर्यंत तुम्ही सगळेजण व्हॉट्सअपला स्टेटसला ठेवाल का? मला सांगा. उद्या तुम्हाला वीस प्रश्न पण आणि माहिती पण. उद्याचं लेक्चर आपण पॅनलवर घेऊया, मस्त डिजिटल स्वरूपामध्ये घेऊया का?
बरोबर? तर मग सगळ्यांनी एक पाठबळ द्यायचं आहे की सर आम्ही लेक्चरची लिंक व्हॉट्सअपच्या स्टेटसला ठेवू, सर आम्ही तुमच्यासाठी एवढं तर नक्कीच करू. जबरदस्त क्वेश्चन ना? हा, मग तुमचा रिस्पॉन्स पण तेवढा जबरदस्त पाहिजे मला. एवढं तर करू शकतात ना गुरुदक्षिणा. आणि शेअरिंग करायला जीएसटी थोडी ना लागतो मित्रांनो, शेअरिंग करायला थोडी ना जीएसटी लागतोय आपल्याला. सरांचं प्रेम, सरांवरचं प्रेम दाखवायला आपल्याला फक्त काय करायचंय, शेअर करायचंय. आणि सर आता करंट अफेअरचं पण आणून देणार आहे तुम्हाला. मग ऍप्लिकेशन जर डाउनलोड करायचं असेल तर तुम्हाला एकच गोष्ट आहे, काय? येस येस येस, उद्या उद्या प्रश्न नक्की घेणार. आता आता माझं पुढचं उद्या माझं पुढचं रुटीन आहे, तुम्हाला नक्की मी प्रॉमिस केलंय ना. मी तर चौदाव्या प्रश्नावरच थांबत होतो, पण आता मी देतोच आहे ना तुम्हाला. येस, तर ऍप्लिकेशन डाउनलोड करायला विसरू नका. कसं करायचं? अरे सोपं आहे, प्ले स्टोअरवर जायचं, डेली फ्री टेस्ट आहे, तर करंट अफेअर्स तुम्हाला टेस्ट उपलब्ध आहे. आणि आपल्या प्ले स्टोअरवर जायचं, विदर्भ अकॅडमी असं टाकायचं आणि ऍप्लिकेशनची लिंक तुम्हाला लवकर देईल आणि मला मेसेज करा, तुमचे सजेशन माझ्यापर्यंत पोहोचवा. शहाऐंशी सत्तावन्न बारा पासष्ट सत्तावन्न हा माझा ना माझा नंबर आहे. व्हॉट्सअप करू शकतात, तुमचे सजेशन देऊ शकतात. अरे काही नाही, आपलं काम करत राहायचं. फ्युचर कॉप्स हे बघा, युट्यूबवरती मला शिकवण्याचा चार वर्षाचा अनुभव आहे, वाईट अनुभव पण आला, आला का लक्षात? तर आपलं काम करत राहायचं, नेकी कर दरिया में डाल. माझं नाव आहे दीपक शिंदे, तुमचं नाव? डायरेक्ट कॉल करू नका, मला व्हॉट्सअपला मेसेज टाका. लेक्चरचे लिंक व्हॉट्सअपचे तुम्हाला जोडलं जायचं आहे आणि आपले टेलिग्राम ग्रुप पण आहे आणि ऍप्लिकेशनचे हे पण आहे. ठीक आहे, ओके ओके ओके. हे बघा असं पण आहे, एस डी एम ला कोणीतरी पाठवलेलं होतं तेव्हा तो आलेला आहे बघा. ठीक आहे, चलो टेक केअर, जय महाराष्ट्र. करा कष्ट, यावर्षी काढा पोस्ट. जय महाराष्ट्र.